बाजार समितीच्या लढतीकडे जिल्ह्याचे लक्ष. सोपल राऊत यांच्यात होणार महत्त्वाच्या सत्ता केंद्रांसाठी पुन्हा एकदा सामना. सोसायटी मतदारसंघातील अकरा जागांच्या निकालावर बहुमताचा निर्णय ठरणार. ग्रामपंचायत सदस्यांच्या मनात नेमकं काय? व्यापारी हमाल मतदारसंघावर राऊतांची पकड. सुमारे दीड महिने चालणार बाजार समितीच्या निवडणुकीचे रणांगण. शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलारांचे भवितव्य ठरविणारी ही निवडणूक. नमस्कार, मी नीता देव. Barshi Today यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील संवेदनशील, राजकारणात संघर्षशील, व्यापारामध्ये उद्यमशील मानले जाणाऱ्या बार्शी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सत्ता केंद्राची निवडणूक म्हणजे चुरशीचाच सामना असतो. सोपल आणि राऊत हे पारंपरिक प्रतिस्पर्धी ठरलेलेच असतात. गेली तीस वर्ष विद्यमान आमदार व माजी मंत्री दिलीप सोपल आणि माजी आमदार राजाभाऊ राऊत यांच्यामध्ये तुल्यबळ झुंज होत असते. सोपल हे सात वेळा निवडून आलेले आमदार आहेत, तर राऊत हे दोन वेळा निवडून आलेले आमदार आहेत. सोपल आणि राऊत यांच्यामध्ये आजपर्यंत सहा वेळा विधानसभेसाठी लढत झालेली आहे. त्यापैकी चार वेळा सोपल यांनी तर राऊत यांचा पराभव केलेला आहे. सोपल आणि राऊत यांच्यामध्ये एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार एक, दोन हजार सहा, दोन हजार अकरा व दोन हजार सोळा अशा पाच वेळा नगरपालिकेचा सामना रंगलेला आहे. त्यापैकी तीन वेळा सोपल यांनी तर दोन वेळा राऊत यांनी बाजी मारलेली आहे. चार वेळा पंचायत समितीचा लढा झालेला आहे. त्यामध्ये चारही वेळा राऊत यांची सरशी झालेली आहे. बाजार समितीच्या वर्चस्वासाठी सोपल राऊत यांनी प्रत्येकी एक वेळा लढत देऊन विजय संपादन केलेला आहे. बार्शी तालुक्यातील ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत प्रत्येक निवडणुकीत सोपल आणि राऊत यांच्यामध्ये चुरस असते. दोन्ही नेते कोणत्याही पक्षात जाऊ द्या, त्यांच्या मागचे कार्यकर्त्यांचे गट कायम असतात. याही वर्षी आता बाजार समितीची निवडणूक होत आहे. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. सुमारे आठ वर्षाचा कालावधी लोटला आहे. बाजार समिती हे महत्त्वाचे सत्ता केंद्र आहे. बाजार बार्शीची बाजारपेठ सुप्रसिद्ध आहे. बार्शीच्या सत्ताकारणात बाजार समिती महत्त्वाची भूमिका बजावते. हजारो कोटींची उलाढाल असणारी ही संस्था ताब्यात असणे राजकीय नेत्यासाठी गरजेचे आहे. आता बार्शी तालुक्यात नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, डी सी सी बँकेचीही निवडणूक होणार आहे. त्यामुळे बाजार समितीची सत्ता आपल्या ताब्यात असावी यासाठी सोपल आणि राऊत हे प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहेत. सुमारे सत्याहत्तर वर्षांची वाटचाल असणाऱ्या आणि सोलापूर जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाची पणन संस्था असणाऱ्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक संचालक मंडळाच्या निवडणुकीचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे.
बाजार समितीच्या निवडणुकीसाठी यापूर्वी शेतकऱ्यांमधून मतदान झाले होते. मात्र यावेळेस विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था गटातून एक हजार सहाशे पंचेचाळीस तर ग्रामपंचायती सदस्यांमधून एक हजार सदोतीस आणि व्यापार मतदारसंघातून एक हजार पाचशे एक्कावन्न तर हमाल तोलार मतदारसंघातून एक हजार पंचवीस मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यातून सोसायटी गटाचे अकरा संचालक तर ग्रामपंचायत सदस्य गटाचे चार संचालक व व्यापारी मतदारसंघातून दोन तर हमाल तोलार गटातून एक संचालक निवडला जाणार आहे. नुकतीच विधानसभेची निवडणूक झालेली आहे. विद्यमान आमदार दिलीप सोपल यांनी विधानसभेचा गड राखला आहे. राज्यात सध्या भाजपाची सत्ता आहे, त्यामुळे सा त्यामुळे राऊत यांचा उत्साह कायम आहे. पण आमदार दिलीप सोपल यांच्या गटातील कार्यकर्त्यांचेही मनोधैर्य अजून वाढले आहे. अशा परिस्थितीत खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या सक्रिय सहभागामुळे सोपल गटाला दुप्पट बळ मिळालेले आहे. खासदार निंबाळकर सतत बार्शी मतदारसंघात कायम संपर्क ठेवून आहेत. गणेश मंडळाच्या देखाव्याच्या उद्घाटनापासून ते कोणत्याही दुर्घटनाग्रस्तांपर्यंत खासदार निंबाळकर सतत बार्शीमध्ये संचार करत असतात. सोपल गटाला माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांच्या गटाचीही साथ मिळाली आहे. त्यामुळे आता कोणतीही निवडणूक अटीतटीची आणि चुरशीची हे समीकरण मात्र सत्य आहे. आता नगरपालिकेची निवडणूकसुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे, पण तत्पूर्वी बार्शीकरांचं लक्ष बाजार समितीच्या निवडणुकीकडे आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. या निवडणुकीत मोठी चुरस आहे. या निवडणुकीत साम, दाम, दंड, भेद या सर्व तंत्रांचा वापर होण्याची मोठी शक्यता आहे. गेल्या वेळेस बाजार समितीच्या निवडणुकीनंतर राऊत यांचे पुत्र रणवीर राऊत यांचे सभापतीपदी निवड झाली होती. राऊत गटाचा सभापतीपदाचा चेहरा यावेळेस कोण असणार याबाबत सर्वांना उत्सुकता आहे. गेल्या निवडणुकीत आमदार दिलीप सोपल यांचे पुतणे माजी नगराध्यक्ष योगेश सोपल हे उक्कडगाव मतदारसंघातून पराभूत झालेले होते. यावेळेस सोपल गटातून त्यांचे पुतणे योगेश सोपल यांना संधी दिली जाते का याकडेही सर्वांचे लक्ष आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बार्शी टुडे यूट्यूब चॅनल.